तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद शहरातील श्री गोपालकृष्ण गोरक्षण संस्थेमध्ये मकर संक्रांतीच्या पावन पर्वावर चौदा जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजता गोपूजनाचे आयोजन करण्यात आले आहे. गोसेवा ही ईश्वर सेवा ही ब्रीद वाक्य ठेवून निस्वार्थपणे कार्य करणाऱ्या श्री गोपाळकृष्ण गोरक्षण संस्था दिवसेंदिवस प्रगतीच्या मार्गावर अग्रेसर होत आहे. संस्थेच्या वतीने श्रीकृष्ण गोकुळाष्टमी आणि मकर संक्रांत तसेच इतर धार्मिक कार्यक्रम वर्षभर आयोजित केले जातात. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा तीळ संक्रांत निमित्त गोरक्षण संस्थेमध्ये गोपूजनाचा कार्यक्रम चौदा जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजता आयोजित केला आहे. समाजातील दानशूर व्यक्तींच्या माध्यमातून भाकड गायींचे संगोपन आणि संरक्षण करण्याची जबाबदारी श्री गोपालकृष्ण गोरक्षण संस्थेच्या संचालकांनी घेतली आहे. या गायींच्या संगोपनातून तयार झालेले चांगल्या प्रतीचे शेणखत विक्रीसाठी उपलब्ध आहे. सेवाभावी तत्वावर स्थापन करण्यात आलेल्या श्री गोपालकृष्ण गोरक्षण संस्थेचे कार्य दानशूरांकडून प्राप्त देणगीवर सुरू असले तरीही संस्थेकडून वर्गणी किंवा देणगी जमा करण्यासाठी कोणाचीही नियुक्ती केलेली नाही. तसेच संस्था फिरून वर्गणी जमा करीत नाही. त्यामुळे देणगीदारांनी संस्थेमध्ये संपर्क करून देणगी दिल्यानंतर रितसर पावती घेऊन संस्थेला आर्थिक बळकटी देण्याचे आवाहन संचालकांकडून करण्यात आले आहे. गोरक्षण संस्थेने गायींच्या संगोपनासाठी आर्थिक तरतूद म्हणून संस्थेच्या परिसरात दुकाने, खोल्या व हॉल व्यवसायासाठी उपलब्ध करून दिले आहेत. त्याचसोबत संस्थेच्या मालकीची ओलीत शेती संस्थेच्या नियमांना अनुसरून अटीमान्य असल्यास एका वर्षाच्या कालावधीसाठी करार तत्वावर देण्यात येणार असल्याची माहिती या प्रसंगी संस्थेकडून देण्यात आली आहे. गोसंवर्धनासाठी केवळ गोशाळांवर विसंबून न राहता सामूहिक प्रयत्न होणे, घरोघरी गायींचे गोवंशांचे संगोपन होणे नितांत गरजेचे आहे. किंबहुना आज ती काळाची गरज आहे. तरच गोवंशांचे रक्षण आपण करू शकू, गोवंश जात ही आपण टिकवू शकू. गोपूजनासाठी नागरिकांनी बहुसंख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन संस्थेचे अध्यक्ष सुरेश मोदी आणि संचालक किसनलालजी केला, नवलकिशोर भैया, ओमप्रकाश गांधी, महेंद्र पलन, पूनम भन्साली, गोविंद अग्रवाल, नितेश अग्रवाल, पंकज पलन, परेश भन्साली यांनी केले आहे. M C N news मराठीकरिता वैभव वडोदे, जळगाव.